आपला पहिला प्रश्न आहे, एका वहीची किंमत 5 रुपये आहे, तर अशा 9 वह्यांची किंमत किती? ए 54, बी 45, सी 35, डी 40. आपले उत्तर आहे बी 45. प्रश्न क्रमांक 2, एका टोपलीत 6 आंबे आहेत, तर अशा 7 टोपलीत किती आंबे असतील? ए 32, बी 52, सी 42, डी 36. आपले उत्तर आहे सी 42. प्रश्न क्रमांक 3, एका सप्ताहात 7 दिवस, तर 4 सप्ताहात किती दिवस असतील? ए 28, बी 25, सी 30, डी 35. आपले उत्तर आहे ए 28. प्रश्न क्रमांक 4, 5ला कितीने गुणले तर गुणाकार 40 येतो? ए 7, बी 8, सी 6, डी 9. आपले उत्तर आहे बी 8. प्रश्न क्रमांक 5, एका ओळीत 8 फरशा आहेत, तर 5 ओळीत किती फरशा असतील? ए 50, बी 30, सी 40, डी 35. आपले उत्तर आहे सी 40. प्रश्न क्रमांक 6, 4ला कितीने गुणावे म्हणजे गुणाकार 24 येईल? ए 5, बी 6, सी 3, डी 4.
आपले उत्तर आहे बी 6. प्रश्न क्रमांक 7. एका रांगेत 9 मुले आहेत, तर अशा 7 रांगेत एकूण किती मुले असतील? ए 63, बी 36, सी 53, डी 83. आपले उत्तर आहे ए 63. प्रश्न क्रमांक 8. 6ची किती पट म्हणजे 42 येईल? ए 5, बी 4, सी 6, डी 7. आपले उत्तर आहे डी 7. प्रश्न क्रमांक 9. 7 गुणिले 7 बरोबर किती? ए 45, बी 49, सी 39, डी 25. आपले उत्तर आहे बी 49. प्रश्न क्रमांक 10. मनोज, सोनू, गौरी, गीता, राजू या सर्वांकडे प्रत्येकी 5 गोट्या आहेत, तर सर्वांकडील मिळून एकूण किती गोट्या होतील? ए 35, बी 30, सी 25, डी 20. आपले उत्तर आहे सी 25.